तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मग तुम्हाला एक चटपटीत अशी पाणीपुरीची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. काय काय साहित्य लागणार आहेत मी ते तुम्हाला दाखवणार आहे आता. तर इथे मी गॅस पेटवला आहे. आता आपण हे वाटाणे जे मी भिजत घातले होते ते आता आपण शिजवून घेऊया. तर इथे मी ठेवले आहेत गॅसवर. तर इथे आपल्याला थोडीशी लागणार आहे चिंच. मी एवढी घेतली आहे. याला 2 वेळेस स्वच्छ पाण्याने छान धुतली आहे. आता आपण याच्यात पाणी घालून याला भिजत ठेवूया. आणि इथे मी घेतलेले आहेत 2 आलू, जे आपण वाटाणे शिजत घातले आहेत ना, वाटाणे थोडीशी शिजत आल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये आलू सोलून घालूया. हे बघा, पाणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे इथं कोथिंबीर. एक मूठभर अशी मी कोथिंबीर घेतलेली आहे. एक मूठभर पुदिना आहे. इथे 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्हाला तिखट जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता आणि कमी पण करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. इथे मी लसणाच्या पाकळ्या 3 घेतल्या आहेत. आलं थोडंसं घेतलं आहे, एक लिंबू. तर आता आपण हे पूर्ण वाटून घ्यायचं आहे. लिंबू आपण पाणी बनवल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये पिळून घेऊया. तर आता आपल्याला कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, लसण आणि अद्रक आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. तर इथे पुदिना पण मी छान स्वच्छ धुवून घेतला आहे. आता याच्यामध्ये घालूया आपण आल्याचे तुकडे, लसण, हिरवी मिरची थोडीशी मध्यभागी तोडून घालायची आहे कारण लवकर बारीक होईल. तर आता हे आपलं पूर्ण झालेलं आहे. आता आपण हे वाटून घेऊया. तर पाणीपुरीच्या साठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर इथे मी 1 चमच टाकणार आहे जिरे. जिरे छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. एकदम मंद आचेवर वास छान येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे 4 लवंगा टाकणार आहे आणि 1 दालचिनीचा तुकडा. आपल्याला हे पण भाजून घ्यायचं आहे.
तर इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर. आता आपण हे गॅस लावूया आणि कढईमध्ये मी 1 चम्मच जिरे घातले आहेत आणि थोडीशी दालचिनी आणि घ्यायचे आहेत आपल्याला 4 लवंगा. तर आता आपण हे भाजून घेऊया. थोडंसंच भाजायचं आहे आपल्याला, जिऱ्यांचा वास छान आला पाहिजे. तर हे बघा छान भाजला आहे. तर आपण आता गॅस बंद केला आहे मी. तर इथे मी पुदिना कोथिंबीरचं हे वाटण मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया हे आपले मसाले आणि हे पण वाटून घेऊया आता. तर हे बघा छान मी एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पाणी घालून तर इथे मी आणखी पाणी घालून घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये पिळूया लिंबू, लिंबाचा रस. आता आपण जे चिंच भिजत घातली होती मी त्याचा गर काढून घेतला आहे. तर हे त्याचा गर पण आपण टाकून घेऊया. 4 चम्मच घालत आहे मी आणि हे मिश्रण हलवून घेऊया. तर इथे मी अर्धा चम्मच घालत आहे मीठ आणि इथे अर्धा चम्मच घालत आहे काळं मीठ.
हे पण हलवून घेऊया व्यवस्थित. बघा कलर पण किती सुंदर आलेला आहे, एकदम ग्रीन. पाणी पण आपलं खूप छान झालेलं आहे. तर आता याच्यात मीठ चवीप्रमाणे आहे की नाही ते बघून घेते आता. सुपर झालेलं आहे. थोडंसं घालते मीठ, थोडं कमी आहे. तर इथे आपलं तयार झालेलं आहे पाणीपुरीचं पाणी. तर इथे टेस्ट बॅलन्स होण्यासाठी मी थोडासा गूळ टाकणार आहे. तर आपलं पाणीपुरीचं पाणी तयार झालं आहे. आता मसाल्याचं बघूया आपले वाटाणे शिजलेत का. तर वाटाणे इथं थोडेसे शिजत आले. तर इथे मी आलू घेतलेले आहेत, साल काढून घेतले, शिलून घेतले. आता आपण याच्यामध्ये घालूया शिजण्यासाठी. असे मोठे मोठे पीस करून मी घालत आहे. आणि गॅस ठेवूया मोठा. तर इथे मी जे रेडीमेड बाजारमध्ये भेटतात ना पाणीपुरीच्या पुऱ्या, तर इथे मी 4 पॅकेट घेऊन आलेली आहे. आता हे आपण छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर इथे कढई ठेवली आहे मी. आता आपण याच्यामध्ये घालूया तेल. तर आपण हे भाजून घेऊया, आता फ्राय करून घेऊया पुऱ्या. इतक्या मस्त फुलतात ना, हे बघा.
तर बघा, झालेल्या आहेत आपल्या पुऱ्या. तर हे बघा, छानपैकी आपल्या पुऱ्या फ्राय करून झालेल्या आहेत. तर आता आपले पुऱ्या आणि पाणी रेडी आहे. तर आपल्याला आता बनवायचा आहे मसाला. तर इथे मसाला आपला झालेला आहे रेडी, मॅश करून घेतला आहे. याच्यामध्ये घातलेले आहेत 2 कांदे. आता आपण घालूया चवीपुरतं मीठ. तर इथे घातला आहे 1 चमच मीठ आणि अर्धा चमच काळं मीठ. आता आपण याच्यामध्ये घालूया जे मी जिरे वाटून घेतले होते, जिरे भाजून घेतले होते ते वाटून टाकलं आहे 1 चमच. तर आता आपण हे मिक्स करूया. आणखी याच्यामध्ये आपण घालूया थोडीशी धनिया पावडर. आणि अर्धा चमचा लाल तिखट. तर आपला मसाला झालेला आहे रेडी.
तर हे बघा, तयार झालेलं आहे आपलं पाणीपुरी. तर तिथे आहेत पुऱ्या, इथे आहे मसाला, इथे कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे कापून आणि इथे पाणी आहे. चला तर आता देते मुलांना. तर रेसिपी कशी वाटली तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, फॉलो पण करा फेसबुकवर. चल टाक. छान आहे. पप्पाला एक द्या.
कसं लागलं?
घ्या हो, बघा, वाटीत दे. तर हे बघा. तर आता आम्ही खाऊन घेतो सर्वजण. हाय करा. कशी वाटली पाणीपुरी?
मस्त. नाही खाली.
ठीक आहे, खा आता.